Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, नानासाहेब सुखरूप घरी आल्यामुळे घरचे खुश असतात, पण ऋषिकेशच्या मनात मात्र वेगळंच सुरू असतं. ऋषिकेश झालेल्या प्रकरणावरून घरच्यांवर नाराज असतो. त्याच्यावर आपल्याच माणसांनी संशय घेतला याचा त्याला खूप वाईट वाटत असतं, पण जानकी त्याची समजूत घालत असते. आणि दुसरीकडे ऐश्वर्या गोंधळली असते की कोर्टात नानासाहेबांनी तिचं नाव का नाही घेतलं. त्यानंतर नानासाहेब संपूर्ण कुटुंबासमोर बोलतात की मी कोर्टात सगळ्या गोष्टी खरं बोललो, फक्त एक गोष्ट खोटं बोललो, ती म्हणजे मला शिडीवरून कोणीही ढकलले नव्हते. तर माझी आता अशी इच्छा आहे की ज्या व्यक्तीने मला शिडीवरून ढकलले होते ती व्यक्ती चुपचाप माझ्या समोर यावी. हे ऐकून सगळे घरचे चकित होतात आणि नानासाहेब ऐश्वर्याच्या समोर येऊन तिच्या कृत्याचा पर्दाफाश करतात. ऐश्वर्या घाबरते आणि विचारात पडते की आता नेमके काय करावे, पण ती सत्य स्वीकारत नाही. मग तुम्हाला काय वाटते, ऐश्वर्या तिचा गुन्हा कबूल करेल का? ती सत्य स्वीकारेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Gharoghari Matichya Chuli ही मालिका तुम्हाला आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.